नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा मखानाचा रायता कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप मखाना घेतलेले आहे, दीड कप दही फेटून घेतलेला आहे, दोन टेबलस्पून गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, दोन टेबलस्पून डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून जिरा भाजून कुटून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, अर्धा टीस्पून चाट मसाला, काळं मीठ घेतलेलं आहे एक मोठा चिमूटभर आणि एक चिमूटभर काळी मिरीची पूड घेतलेली आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्व मखाना काढून घेऊया आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. जोपर्यंत आपला मखाना भाजून होतोय तोपर्यंत दहीमध्ये गूळ काढून घेऊया आणि चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून गूळ दहीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. दहीमध्ये गूळ आपण पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर सुद्धा करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ आपण दहीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा, बाजूला ठेवून घेऊया. इथे आपले मखाने सुद्धा भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. दहीमध्येच आता हिरवी मिरची काढून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. जिरेची पावडर, डाळिंबाचे दाणे, आपण जे मीठ, चाट मसाला वगैरे घेतलेलं ते सर्व यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता सुरुवातीला हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले मखाना ॲड करूया. आता हे सुद्धा मिक्स करून घेऊया. हे तुम्ही गरम गरम असतानाच लगेचच खायला घ्यायचं असेल तेव्हा बनवायचं, कारण की अगोदरच जर तुम्ही मखाना दहीमध्ये मिक्स केलं तर ते थोडेसे सॉफ्ट होऊ शकता. त्यामुळे तुम्ही मखाना भाजून घेऊ शकता आणि बाकीची उर्वरित तयारी करून घेऊ शकता आणि त्यानंतर फक्त खायच्या वेळेस मखाना दहीमध्ये ॲड करून घ्यायचा आणि लगेचच सर्व करायचा. तर इथे आपला मखानाचा रायता बनवून तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे इथे आपला अगदी पाच मिनिटमध्ये मखानाचा रायता बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही पुलावसोबत किंवा बिर्याणीसोबत खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.